खांदा कॉलनी येथे सेवानिवृत्ती गौरव भगवा सप्ताहाचा जोरदार कार्यक्रम संपन्न झाला. शेकडो नागरिकांच्या तुफान गर्दीसमोर शिवसेना शिंदे गटाचे पनवेल अध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक उच्च अधिकारी तथा सेवानिवृत्त नागरिकांचा भव्य असा जोरदार सत्कार करण्यात आला. समाजसेवक तथा माजी नगरसेवक शिवाजी साहेबराव थोरवे यांना खांदा कॉलनी नागरिकांची पहिली पसंती मिळाली.
आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून 19 जून हा आमचा शिवसेनेचा स्थापना दिन असतो आणि स्थापना दिनापासून जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, 80% समाजकारण, 20% राजकारण, ही संकल्पना घेऊन अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या समाजोपयोगी कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजेच भगवा सप्ताह या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पनवेल नगरीमधील या शहरामध्ये आमचे शहर प्रमुख शिवाजीराव थोरवे यांच्या माध्यमातून गेले 15 दिवस हा कार्यक्रम चालू आहे. आता 15 दिवसाची रूपरेषा सांगायची म्हणजे तो खूप मोठी लिस्ट आहे.
26वा दिवस आहे.
साधारणतः 32 योजना आहेत, त्या सरकारी योजना असतात. मग ते आभा कार्ड असेल, रेशन कार्ड असतील, दाखले वाटप असतील, अपंग सर्टिफिकेट असतील, कृषी कार्ड असतील, विधवा महिलांचे प्रश्न असतील, अपंग महिलांचे असतील, असे म्हणजे साधारणतः 32 योजना आहे. परंतु योजना हा सरकारच्या माध्यमातून होत असतात, इम्प्लिमेंट करण्यासाठी काहीतरी दुवा लागतो. या अनुषंगानं आमचे शहरप्रमुख यांनी गेल्या हा सप्ताहाचा औचित्य साधून गेले 15 दिवस गोरगरिबां जनतेला पाहिलं असेल, आपण आज पाहिलं असेल हॉलमध्ये प्रचंड लोक या कार्ड वाटपसाठी आले होते. साधारण 350 ते 400 लोकांना आतापर्यंत याची सेवा भेटलेली आहे. आणि अजून 4 दिवस ह्याचा सप्ताहाचा कार्यक्रम चालू असणार आहे. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य असं होतं की जे समाजामध्ये प्रशासकीयमध्ये जे अधिकारी काम करतात सर्व वर्गातील, आर्मीपासून तर तुम्ही सांगा पोलीस प्रशासन, पोलीसमध्ये काम करणारे असतील, तुमचे शिक्षकमध्ये काम करणारे असतील, काही सामाजिक जीवनमध्ये काम करणारे असतील, काही प्रायव्हेट फॅक्टरीमध्ये काम करणारे असतील, जे आपल्या जीवनामध्ये चांगलं काम केले आणि ते आज रिटायर होऊन या पनवेल नगरीमध्ये राहतात, आणि सर्वांना जमा करून त्यांचा मान सन्मान सत्कार करण्याचं एक औचित्य माननीय थोरवे साहेब यांनी आज केलेलं आहे. एक चांगला कार्यक्रमाची पर्वणी पनवेलकरांना त्यांच्या माध्यमातून दिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ही बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण या अनुषंगानं हा कार्यक्रम चालू आहे. साहेबांचे विचार आपण पाहत असाल, गेले 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा विचाराचा वारसा त्या महाराष्ट्राला आपण पाहत असाल घेतला आणि त्याची नोंद त्या भारतभर 33 देशांनी घेतली. त्याचं कारणच ते आहे की 80% समाजकारण, सर्व समाजातील घटकांना त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या काही अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत, या संकल्पनेनं स्थापना झाली. ह्या शिवसेनेच्या माध्यमातून गेले 15 दिवस आम्ही भगवा सप्ताह या अनुषंगाने काम करतो. सर्व घटकातील लोकांना जमा करून त्यांचं मान सन्मानाचं काम आज आमच्या संघटनेच्या वतीनं या शहरामध्ये करण्यात आलेला आहे.
6/2025 ते 19/7/2025 या 30-32 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण 32 योजनांची हे काम चालू आहे. आता या योजनामध्ये आजचा 26वा दिवस आहे. प्रत्येक दिवसाला आम्ही जे नेमलेला कार्यक्रम असतो तो करतो. आणि हे आजचा 26वा दिवस, आता हा 26वा दिवस भगवा सप्ताहामध्ये कसं आहे का, ज्येष्ठांचा सत्कार, आर्मी, पोलीस, ते जे रिटायरमेंट आहेत यांचा सत्कार होणं गरजेचं असतं, बरोबर आहे. आता तुम्ही जेवढे लोक होते ज्या वेळेला सत्काराला पुढे आले त्यांचा चेहरा बघा किती बोलला, आणि त्यांना कोण विचारत नाही हो, त्यांनी देशासाठी सेवा करतात. हे बघा, हे अधिकारी येतात, अधिकारी किती कष्ट करतात, पण त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. शिवसेनाच्या माध्यमातून हा जो सन्मान आहे हा सन्मान त्यांना आणि आमच्यासाठी खूप गौरवाचा आहे. त्यामुळं ह्या सर्व योजना आम्ही राबवणारच जे 4 दिवस राहिले, बरोबर आहे. 32च्या 32 दिवस हा सप्ताह आम्ही योजना राबवलेली आहे. असं तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना चॅनलच्या माध्यमातून जाऊ द्या त्याचा मेसेज. अजून काही कोणाची कामं असतील ते आम्ही कधी करायला तयार. ह्या अपेक्षा खूप आहेत का जो जेव्हापासून सरकार आलं आहे आपलं हे, त्या सरकारामध्ये शिंदे साहेबांनी जे सांप्रदायिक असो, लोकांच्या घरापर्यंत जाऊन, तर तिकडं ते काश्मीरचं आता बघितलं पालव, ते त्या ठिकाणी पण जाऊन आले. म्हणजे लोकांना जे सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट आम्ही खूप भारी देतो. आणि जास्त म्हणजे आम्ही काय आरडाओरड नाही करत. आता 32 दिवस आम्ही कार्यक्रम चालू झाला, बघितलं का कुठं आपण, पण आमचं कार्य चालू आहे. घरोघरी जाऊन आम्ही योजनाची माहिती देतो. हे चालू ठेवणं आणि शेवाळे साहेबाच्या माध्यमातून हे आमचे बिंदास रुपेश ठोंबरे आहेत, ते जे लोक आहेत आमच्या वरती वरिष्ठ, यांच्या माध्यमातून आम्ही खूप काम करायला तयार आहे. त्यांनी सांगायचं आम्ही काम करायचं असं.
सर्वप्रथम हा कार्यक्रम जो चालू आहे 19 जून ते 19 जुलै दरम्यान, ते कार्यक्रम शिवाजी थोरवे साहेबांना सुरू केला शेवाळे साहेबांच्या मदतीने. ते नावातच शिवाजी आहे त्यांचं, आणि शिवाजी महाराजांचा जो कार्यक्रम आहे भगवामय, तो ते राबवत आहेत. हा भगवा सप्ताह साजरा करताना त्यांनी जे काही उपक्रम केला आहे, आज या हॉलमध्ये पूर्ण हॉल भरून लोक होते, ते सगळे हृदयानं भगवामय झालेले आहेत. आणि शेवाळे साहेबांना आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सगळ्यांना अपील केलं की तुम्हीही शिवसेनेमध्ये सामील व्हा. ते तसे म्हणले नाही पक्षामध्ये व्हा, पण माझं सगळ्यांना आवाहन राहील, म्हणजे कळकळीची विनंती राहील की खरंच सामील होण्याची गरज आहे. आपला खांदा कॉलनी, भारत देश आणि जग भगवामय करायचं आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणु पश्यन्ति मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. हे फक्त हिंदू धर्मामध्येच आहे. बाकी धर्म प्रत्येक तसं वागत नाहीत सर्वांना एकत्र घेऊन. म्हणून भगवामय जग करण्याची गरज आहे आणि त्याच्याबद्दल शिवाजी थोरवे साहेबांना मी शुभेच्छा देतो. असंच जोमानं काम पुढे चालू ठेवावं. जय हिंद, जय भारत.
मैं अपनी टीम के साथ में यहाँ पे आया हुआ हूँ. बहुत ही मुझे गर्व महसूस हो रहा है. और आज का जो 32 दिन की योजनाएं हैं उसके बारे में तो नहीं, आज के बारे में बताऊंगा कि डूबते हुए सूरज को सम्मान देने वाला कार्य जो आज हुआ है, रिटायरमेंट होने के बाद में ऐसा बहुत कम होता है कि उन्हें सम्मान दिया जाता है. तो उसके लिए मैं शिवाजी थोरवे साहब का बहुत बहुत आभारी हूँ. और रही बात हमारे बारे में, मैं 34 इयर्स तक भारतीय नौसेना में सेवारत रहा. उसके बाद मैं ऑनरेरी लेफ्टिनेंट से रिटायर्ड होने के बाद मैं पूरे मुंबई का पतंजलि योग समिति का राज्य सह राज्य प्रभारी हूँ. और जो योग के ट्रेनर बनते हैं, जो योग के टीचर्स बनते हैं, मैं पूरे मुंबई क्षेत्र का टीचर्स ट्रेनिंग का हेड हूँ. और यहाँ पे जो मुझे और हमारे साथियों को बुला कर जो सम्मान दिए हैं उसके लिए मैं बहुत बहुत हृदय से आभार व्यक्त करता हूँ. और ये बालाजी साहब के संकल्पों को आगे बढ़ाने का जो कार्य कर रहे हैं उसके लिए मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि आपको उतनी शक्ति, उतनी क्षमता दे ताकि यह कार्य हमेशा आगे बढ़ता रहे और हमारा हिंदुत्व आगे रहे. और इसमें बहुत सही समय आ गया है कि हमारे हिंदुत्व को आगे बढ़ाने का, हमारे सनातन को आगे बढ़ाने का और पूरे राष्ट्र को एक माला में पिरोने का उचित अवसर आया हुआ है. इसके लिए मैं ऐसे कार्य करने वाले सभी कार्यकर्ताओं को अपनी पूरी पतंजलि योग परिवार की तरफ से बधाई देता हूं और हार्दिक अभिनंदन करता हूं. जय हिंद, जय भारत.
ओके.